शिवसेनेचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोघांनी मिळून या ठिकाणी युतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी माझ्या नावाची जाहीर त्या ठिकाणी केलं. काल आम्ही दिवसभरामध्ये आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतल्या आणि आज जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स, संयुक्त प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी घेतली. नक्कीच जी जबाबदारी माझ्यावरती आज उद्धवजी ठाकरे साहेबांनी जी दिलेली आहे ती पेलण्यामध्ये मी फार सक्षम आहे, कारण माझ्याबरोबर ह्या ठिकाणी माझे दोन्ही पक्ष, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, त्याचबरोबर मित्र पक्ष, आम्ही सर्व एकत्रपणे हे उद्याचं असणारं सगळी जबाबदारी चांगल्या पद्धतीने मी हाताळू शकतो.
जिल्ह्यातली समस्या आता तुम्ही गेल्या काही दिवसामध्ये साताऱ्यात फिरताय, म्हणजे उमेदवारी डिक्लेअर व्हायच्या आधी सुद्धा त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं असेल प्रामुख्याने काय समस्या आहेत आणि त्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे?
युवकांची बेरोजगारी फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पर्यटन पाहिजे तसं या ठिकाणी डेव्हलप झालेलं नाही आहे. ज्या विकासाला आपण महत्त्व देतो तो विकासही आमच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला दिसत नाही आहे. फक्त दिसतं ते आम्हाला कुठेतरी टोलची भांडणं, कारखान्यावरती असणारे म्हणजे वैयक्तिक हेवेदावे. त्याच्यामुळे आता जिल्ह्याला परिवर्तन हवं आहे. सामान्य नागरिकाची पण इच्छा आहे की आता कुठेतरी परिवर्तन हवं आहे, परिवर्तन विकासाच्या दृष्टिकोनातून हवं आहे आणि ते नक्कीच आम्हाला या ठिकाणी दोन्ही आमच्या नेत्यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून ते मिळू शकतं, आम्हाला विश्वास आहे.
गेल्या दहा वर्षात सातारा जिल्ह्यामध्ये काय कमी पडलं असं वाटतं किंवा काय गरजेचं होतं आणि झालं नाही?
मी काही वचननामे या ठिकाणी पाहत होतो. मला बऱ्याचशा लोकांनी मला सांगितलं की दोन हजार चे मागचे दोन निवडणुकीचे जे काही वचननामे होते त्यामध्ये धरणग्रस्तांचे प्रश्न, त्याचबरोबर दुष्काळातले प्रश्नाला मार्गीस लावू असे काही वचननामे होते. निवडणुकीपुरता अजेंडा होता, निवडणुकी संपलाय, विषय संपला. त्याचबरोबर रेल्वे जी आमची कराड ती कोकणामध्ये जाण्यासाठी रेल्वेचं काही नियोजन त्या ठिकाणी होतं, हे जर नियोजन झालं असतं तर रहदारी वाढली असती. खूप काही चांगल्या शेतीचे प्रश्न आहे, शेतीने उत्पादन केलेले काही विषय असतील, हे खूप चांगलं काय झालं असतं, ते होऊ शकलं नाही. आमचे एअरपोर्टचं कामही अर्धवट त्या ठिकाणी पडलेलं आहे. असे कित्येक काम आहेत. आमचे इंडस्ट्रीयल जे झोन आहे, या इंडस्ट्रीयल झोनमध्ये सध्या एकदम भकास पडलेलं आहे. उद्योग व्यापार करणाऱ्यासाठी तयारच या ठिकाणी होत नाही, एवढी दहशत आहे. या सगळ्यांना आम्हाला दहशत मोडायचं आहे. रोज तरुणांना रोजगार दिला पाहिजे. आम्ही एक मोठं भविष्यामध्ये इंडस्ट्रीयल चांगलं इंडस्ट्रीयल झोन, त्याबरोबर ह्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या तरुणांसाठी मेडिकल कॉलेज, असे असंख्य विषय आम्ही हातात घेतलेले आहेत. टप्प्याटप्प्यामध्ये त्या सर्व विषयाला आम्ही हात घालू आणि सातारकरांना एक नवीन परिवर्तन या ठिकाणी करून दाखवू.
तुम्ही आता बोलताना म्हटलं की इंडस्ट्रियल लोक यायला तयार होत नाहीत कारण काही दहशत आहे. नक्की कुणाची दहशत आहे आणि ते संपवण्यात तुम्हाला किंवा आघाडीला तुमचं यश येईल?
आपल्याला कल्पना आहे की काही महिन्यापूर्वी या ठिकाणी एवढी दहशत झाली की काही लोकांना गुन्ह्यामध्ये अटक करावं लागली.
काही अजून पेरोलवरती फिरत आहेत, काहींना बेल झालेला नाही आहे. त्याच्यामुळे सातारकरांना दहशत माहिती आहे. विद्यमान खासदारांचे असणारे काही कार्यकर्ते यांचे जे काही विषय आहेत ते सगळ्यांनाच या ठिकाणी माहिती आहे. त्याच्यामुळे आता आम्हाला फक्त पूर्णपणे आम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे ते फक्त आणि फक्त या निवडणुकीच्या, या प्रगतीच्या, या विकासाच्या दृष्टिकोनातून तोच आमचा या ठिकाणी अजेंडा राहील.
अर्ज भरताय तुम्ही तीस तारखेला, कसं नियोजन आहे?
आजची पहिली पत्रकार परिषद संयुक्त या ठिकाणी झालेली आहे. उद्यापासून आम्ही साई विधानसभा मतदारसंघामधील असणाऱ्या प्रमुख सर्व युतीच्या असणाऱ्या पदाधिकाऱ्यांची एक संयुक्त बैठक आम्ही उद्या सकाळपासून आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत आणि तीस तारखेला मी त्या ठिकाणी अर्ज भरणार आहोत. अर्ज भरण्याकरिता दोन्ही कार्यकर्ते फार मोठ्या जोशाने त्या ठिकाणी उपस्थित राहील.
ठीक आहे, धन्यवाद.